शहरात दहशत निर्माण करून तब्बल नऊ महिन्यांपासून पोलिसांना गुंगारा देणाऱ्या सराईत खंडणीखोराच्या मुसक्या आवळण्यात अखेर अंबड गुन्हे शाखेला यश आले आहे. राजस्थान, पुणे अशा विविध ठिकाणी आश्रय घेत पोलिसांना सतत चकवा देणाऱ्या विराज उर्फ राज जगदीश जंगम याला गंगापूर रोड परिसरातील पाईपलाईन रोडवरून पोलिसांनी ताब्यात घेतले. पोलिसांच्या या कारवाईचे सर्वत्र कौतुक होत आहे. नाशिक शहरातील सराफ बाजार परिसरात राहुल अशोक तिवारी हे व्यावसायिक आपल्या कुटुंबासह राहतात. सुमारे नऊ महिन्यांपूर्वी आरोपी विराज जंगम याने तिवारी यांना या भागात राहायचे असेल तर एक लाख रुपये हप्ता द्यावा लागेल अशी धमकीवजा मागणी केली होती. तिवारी यांनी पैसे देण्यास नकार देताच त्याने तिवारी यांच्या मुलाला बेदम मारहाण केली आणि त्याच रात्री तिवारी यांच्या घरावर दगडफेक करून दहशत निर्माण केली. यात त्यांच्या घराच्या खिडक्या आणि थार गाडीच्या काचा फोडून त्याने मोठे नुकसान केले. दोन दिवसात एक लाख रुपये दिले नाही तर तुझ्या मुलाला जिवंत सोडणार नाही अशी धमकी देऊन तो तेथून पसार झाला होता. या प्रकरणी सरकारवाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्हा दाखल झाल्यापासून विराज हा फरार होता. अंबड गुन्हे शाखेचे पथक विराजच्या मागावर होते. पोलीस अंमलदार भगवान जाधव आणि चारुदत्त निकम यांना माहिती मिळाली की विराज जंगम हा पाईपलाईन रोड परिसरात येणार आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगवेंद्र सिंग राजपूत यांच्या नेतृत्वाखाली पथकाने तत्काळ तेथे सापळा रचला. दुपारच्या सुमारास विराज त्या परिसरात येताच साध्या वेशातील पोलिसांनी त्याला शिताफीने ताब्यात घेतले. Dainik Bhramar, नाशिक.